History of the मराठाच्या पुढील भागात सर्व इतिहासप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. शिवाजी महाराज राजपूत होते का मराठा होते हा प्रश्न आजकाल कित्येक जणांना पडतो. शूर आणि कर्तृत्ववान व्यक्ती ह्या आपल्याच जातीतल्या आहेत हे दाखवण्याचा मोह कित्येक जणांना होतो. एक मिनिट, पण हिस्ट्री ऑफ the मराठाजमध्ये आम्ही कधीच जातीला धरून कुठलेच व्हिडिओ करत नाही, कारण जातीमुळे माणूस कर्तृत्ववान आहे का कर्तृत्वहीन आहे, शूर आहे का भित्रा आहे, हुशार आहे का ढ आहे हे काहीच ठरत नाही. यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. मग हा व्हिडिओ कशासाठी? तर या व्हिडिओला आपण दोन भागांमध्ये बघणार आहोत. पहिल्या भागांमध्ये ऐतिहासिक संदर्भ काय म्हणतात हे आपण पाहणार आहोत आणि दुसऱ्या भागामध्ये या व्हिडिओचं नक्की प्रयोजन काय आहे ते आपण ऐकणार आहोत. त्याच्यामुळे आधीच गैरसमज करून घेण्यापेक्षा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात पहिले शिवाजी महाराजांचे समकालीन किंवा शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर लिहिल्या गेलेल्या काही बखरी काय म्हणतात हे आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव छत्रपती राजाराम महाराज यांनी कृष्णाजी अनंत सभासद यांना शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिण्याची आज्ञा केली. या कृष्णाजी अनंत सभासदांनी जी बखर रचली त्याला आज आपण सभासद बखर असं म्हणतो. या सभासद बखरीमध्ये राजाभिषेकाच्या वेळेला कृष्णाजी अनंत सभासदांनी काय लिहिलंय ते आपण बघूयात. राजियाचे वंशाचा शोध करिता राजे शुद्ध क्षत्री शिसोदे उत्तरेकडून दक्षिणेकडे आलेले घराणे तेच राजियांचे घराणे असे शोधले. अर्थातच शिवाजी महाराजांचे पूर्वज हे शिसोदिया वंशाचे राजपूत होते असं सभासद बखरीमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे यांना कित्येक जण एक साधा आदिलशाही सरदार होता असं समजतात, पण शहाजीराजे हे दक्षिणेतलं एक फार मोठं प्रस्थ होतं. शहाजीराजे बंगळुरात म्हणजे आत्ताच्या बँगलोरमध्ये एका राजासारखं राहत असत. एखाद्या राजाच्या पदरी जसे विद्वान, पंडित, गायक, नर्तक, कवी असतात त्याप्रमाणे शहाजीराजांच्या पदरी सुद्धा कित्येक विद्वान आणि पंडित होते. स्वतः शहाजीराजे हे संस्कृतचे विद्वान होते.
या शहाजी राजांच्या पदरी एक जयराम पिंडे नावाचा 12 भाषा जाणणारा एक कवी होता. याने शहाजी राजांवरती राधा माधव विलास चंपू नावाचं एक काव्य केलं होतं आणि हे काव्य जयराम पिंडेने खुद्द शहाजी राजांना ऐकवलं होतं, असं त्याने या काव्यामध्येच लिहिलंय. या काव्यामध्ये शहाजी राजांची ओळख करून देताना जयराम पिंडे म्हणतो, शहाजी राजांचे नाव शहाजीराजे भोसले असून त्यांचे वंशनाम शिसोदिया आहे. शहाजी राजांचे उपनाव भोसले, वंश शिसोदिया, वर्ण क्षत्रिय आणि गोत्र कौशिक अशी नोंद जयराम पिंडेने राधा माधव विलास चंपू या काव्यात केली. हे काव्य त्याने खुद्द शहाजी राजांना ऐकवलंय, त्यामुळे शहाजी राजांचे पूर्वज हे शिसोदिया वंशाचे राजपूत होते याबद्दल शहाजी राजांनाही आक्षेप नव्हता. तिसऱ्या आणि महत्त्वाच्या संदर्भामध्ये खुद्द शिवाजी महाराजच आहेत. शिवाजी महाराजांची कीर्ती ही उभ्या भारतामध्ये पसरलेली होती. ही कीर्ती उत्तरेतल्या कविभूषण जो तिकवापूर या गावामध्ये राहत होता त्याच्यापर्यंत पोहोचली. ज्या काळात कवी हे रोमॅन्टिक पोएम्स अर्थात शृंगार रसातल्या कविता रचायचे, त्या काळामध्ये कविभूषणाने वीर रसातल्या कविता आपल्या शिवाजी महाराजांवर केल्या. त्याने बरेच छंद रचले आणि मग त्याने हे छंद खुद्द शिवाजी महाराजांनाच ऐकवले. 1674ला शिवाजी महाराजांचा राजाभिषेक व्हायच्या थोडेच दिवस आधी कविभूषण हा खुद्द शिवाजी महाराजांना भेटला आणि त्याने शिवाजी महाराजांवर रचलेले त्याचे हे छंद खुद्द शिवाजी महाराजांनाच ऐकवले. त्यातल्या एका छंदात तो म्हणतो, राजत हे दिन राज को बंस अवनी अवतंस, जामे पुनी पुनी अवतरे कंस मथन प्रभु अंस, महावीरता बंस में भयो एक अवनीस, लियो बिरद सिसोदिया दियो ईसको सीस, ताकल में नृपबंद सब उपजे बखत बिलंद, भूमिपाल तिन में भयो बडो माल मकरंद. याचा अर्थ काय आहे? तर भूमीला शोभणारा असा जो वंश आहे ज्याने कंसाचं मर्दन केलंय, अर्थात श्रीकृष्णांचा जो वंश आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण पुन्हा पुन्हा जन्म घेतात. महावीरांच्या या वंशामध्ये एका राजाला सिसोदिया असं बिरुद मिळालं, कारण या राजाने ईश्वराच्या चरणी आपलं शीश म्हणजे शिरकमल अर्पण केलं होतं.
याच वंशामध्ये पुढे मालोजी नावाचा एक राजा जन्माला आला. हे मालोजी राजे भोसले म्हणजे खुद्द शिवाजी महाराजांचे आजोबा. छत्रपती राजाराम महाराजांसमोर जी सभासद बखर वाचली गेली, शहाजी राजांसमोर जे राधा माधव विलास चंपू हे काव्य जयराम पिंडेने वाचलं आणि खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर कवी भूषणाने जे छंद गायले, या तिघांमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचे, शहाजी राजांचे पूर्वज हे राजपूत, शिसोदिया राजपूत होते असंच म्हटलेलं आहे. आणि या तिघांनीही या गोष्टीवरती आक्षेपच घेतलेला नाहीये. हे झालं ऐतिहासिक संदर्भांच्या बाबतीत. आता या व्हिडिओच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळूयात. जर ऐतिहासिक संदर्भ हे दाखवतात की शिवाजी महाराजांचे पूर्वज हे शिसोदिया वंशाचे राजपूत होते, मग हा सगळा खटाटोप कशासाठी? तर त्याला एक कारण आहे. शिवाजी महाराजांचे पूर्वज हे राजपूत असल्यामुळे शिवाजी महाराज हे कर्तृत्ववान होते, ते एवढे पराक्रम करू शकले असा अपप्रचार आजकाल काही मंडळी करताना दिसतात. आणि हे चुकीचं कसं आहे हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला एक बेसिक गोष्ट समजून घ्यायला हवी. धर्म, जात, वंश आणि नागरिकत्व अर्थात सिटिझनशिप म्हणजे तुम्ही कुठल्या देशाचे नागरिक आहात, या गोष्टी काही वर्षांनी, काही पिढ्यांनी बदलत राहतात. जर आपण उघड्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहिलं ना, किंवा आपण उघड्या डोळ्याने इतिहास जरी वाचला ना, तरी ह्या गोष्टीची तुम्हाला प्रचिती येईल. भारतात राहणाऱ्या कित्येक मुसलमानांचे पूर्वज हे हिंदू होते. आता डॉक्टर APJ Abdul Kalam जे आपले पूर्व राष्ट्रपती होते आणि एक अतिशय यशस्वी शास्त्रज्ञ होते, त्यांचे पूर्वज जर हिंदू असतील तर आजचे हिंदू APJ Abdul Kalam हे राष्ट्रपती होऊ शकले किंवा यशस्वी शास्त्रज्ञ होऊ शकले कारण त्यांचे पूर्वज हिंदू आहेत आणि तेही हिंदू आहेत असं म्हटलं तर ते योग्य ठरेल का? लिओ वराडकर, आयर्लंडचे पूर्व पंतप्रधान, यांचे पूर्वज मराठी म्हणजे भारतीय होते. ऋषी सुनक जे UKचे आजचे पंतप्रधान आहेत त्यांचे पूर्वज हे पंजाबी भारतीय होते. मग ऋषी सुनक आणि लिओ वराडकर हे पंतप्रधान होऊ शकले, कर्तृत्ववान होऊ शकले कारण ते मराठी आणि पंजाबी आहेत असं आपण जर म्हटलं तरी ते योग्य ठरेल का? याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणतो की सगळ्या मानवांची उत्क्रांती ही आफ्रिकेमधनं झाली असं शास्त्रज्ञ म्हणतात. मग उद्या सचिन तेंडुलकरने 100 सेंचुरीज मारल्या कारण तो आफ्रिकन आहे, किंवा लता मंगेशकर यांचा गळा गोड आहे कारण ते आफ्रिकन आहेत, असं जर उद्या आफ्रिकेतल्या लोकांनी म्हटलं तर ते आपण मान्य करू का?
थोडक्यात काय आहे, धर्म, जात, वंश आणि नागरिकत्व आणि त्याच्याबरोबर जोडलेल्या भावना या काही पिढ्यांनी बदलू शकतात. जर डॉक्टर APJ Abdul कलामांना ते मुसलमान असल्याचा अभिमान असेल तर ती भावना अजिबातच चुकीची नाही आहे. जर ऋषी सुनक स्वतःला प्राऊड ब्रिटिश समजत असतील, लिओ वराडकर स्वतःला प्राऊड आयरिश समजत असतील, सचिन तेंडुलकर आणि लता मंगेशकर हे स्वतःला स्वाभिमानी मराठी समजत असतील, तर त्यांच्या या भावनांमध्ये आणि त्यांचे पूर्वज हे कुठल्या देशातून आलेत, कुठल्या वंशातून आलेत, कुठल्या धर्मातून आलेत याचा काहीही संबंध नाही. आणि नेमकी हीच गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत सुद्धा झालेली आहे. शिवाजी महाराज यांचे पूर्वज हे शिसोदिया वंशाचे राजपूत असले तरी सुद्धा खुद्द शिवाजी महाराजांना ते मराठा असल्याचा प्रचंड अभिमान होता. आणि हे मी म्हणतोय म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नका, यासाठी आपल्याकडे पुन्हा एकदा दोन ऐतिहासिक संदर्भ आहेत. पहिला ऐतिहासिक संदर्भ म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यांची राजकीय अर्थात दरबारी भाषा म्हणून मराठी भाषेची निवड केली. रजपुतांची डिंगल भाषा ही त्यांनी आपली दरबारी भाषा म्हणून निवडली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांनी बाजी घोरपडेंचे जे पुत्र होते मालोजी घोरपडे, त्यांना जे पत्र लिहिलंय ना, त्या पत्रामध्ये खुद्द शिवाजी महाराज म्हणतात, जे काही आपल्या जातीचे मराठे लोक आहेत त्यांना कटात घेऊन त्यांची कुतुबशहाशी रुजुवात करून द्यावी. आपल्या जातीचे मराठे लोक असं शिवाजी महाराजांनी म्हटलंय, आपल्या जातीचे राजपूत लोक असं म्हटलेलं नाहीये. जर मालोजी घोरपडे हे शिवाजी महाराजांच्या कट्टर शत्रूचे बाजी घोरपडेंचे पुत्र आहेत पण मराठा आहेत म्हणून शिवाजी महाराज त्यांना संधी देऊ पाहतायत असं जर शिवाजी महाराज खुद्द म्हणत असतील तर त्यांना ते मराठा असल्याचा स्वाभिमान होता हे अगदी स्पष्ट दिसून येतं. याशिवाय तुम्ही मराठे लोक आपले आहात, तुमचे गोमटे म्हणजे चांगले व्हावे असं सुद्धा शिवाजी महाराजांनी या पत्रात लिहिलंय. जर पुन्हा पुन्हा शिवाजी महाराज मालोजी घोरपडे हे मराठा आहेत, त्यांचं चांगलं व्हावं, ते मराठा आहेत म्हणून त्यांना कटात सामील करून घ्यावं हे म्हणत असतील तर त्यांना मराठा असल्याचा स्वाभिमान होता हे अगदी स्पष्टच दिसून येतं. या सगळ्याचा शेवट काय हो, की शिवाजी महाराजांचे पूर्वज हे शिसोदिया राजपूत असले तरी शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला हिंदवी स्वराज्य उभं केलं, ज्या वेळेला गड किल्ले जिंकले, ज्या वेळेला ते अभिषिक्त छत्रपती झाले, त्यावेळेला ते 100% मराठा होते आणि त्यांना याचा सार्थ अभिमान होता.
इतकंच नाही तर त्यावेळच्या जनसामान्यांची भावना कृष्णाजी अनंत सभासदांनी सभासद बखरीमध्ये एका सुंदर वाक्यामध्ये मांडलेली आहे. एक मराठा पातशहा अर्थात मराठा पातशहा छत्रपती झाला ही काही सामान्य गोष्ट झाली नाही. बहुत काय सांगणे, तुम्ही सुज्ञ आहात. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या भागामध्ये अशीच नवीन माहिती घेऊन एका नव्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.